बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री शरणप्पा नागठाणे लिखित कथा नकार. पंढरपूरला विठ्ठल मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर बंडावार मिठाई भांडार नावाचं दुकान आहे. आमच्या नांदेड जिल्ह्यात ही बंडावार, कवटिकवार, वट्टमवार अशा आडनावांची मंडळी आहेत. हे देखील त्यांच्यापैकीच एक असतील म्हणून त्यांची सहजपणे चौकशी केली तर ते म्हणाले, हो खरं आहे. पूर्वी कधीतरी आमचे पंजोबा पंढरपूरला आले, इथंच रमले, मिठाईचं दुकान सुरू केलं आणि पंढरपूरचेच होऊन गेले. बोलता बोलता माझं लक्ष एका गोष्टीनं वेधून घेतलं. मिठाईच्या दुकानाच्या एका बोर्डवर बऱ्याच लोकांचे हरवले आहेत असं सांगणारे बरेच फोटो लावलेले दिसले. फोटोच्या खाली त्या व्यक्तीची माहितीही दिलेली होती. मी त्याकडे बोर्ड दाखवत विचारलं, इतके फोटो बहुतेक तर म्हाताऱ्या माणसांचेच दिसतात हे. दुकानदाराने तिकडे पाहिले आणि म्हणाले, होय, दुर्दैवानं ते खरं आहे. हरवतात कमी, पोटची दिवटी पोरच म्हातारी पोसायला जड झाली म्हणून यात्रेत सोडून पळून जातात. फारच निर्दयी. बोलता बोलता पुन्हा एकदा त्या फोटोकडे पाहत दुकानदार बंडावार आपल्या नोकराला बोलले, बंड्या, अरे तो संगावाचा फोटो काढ की बाबा, आता आणखी किती दिवस ठेवणार आहेस? मी उत्सुकतेने विचारले, का, काय झालं? सापडली की संपली? दुकानदार हसत म्हणाला, संपली नाही, सापडली. सापडली. तिची एक कथाच न्यारी आहे बघा. पंढरपूरच्या विठ्ठल रखमाईचं दर्शन घ्यायची खूप दिवसांची इच्छा होती संगवाची. नवऱ्यानं तर कधी तो जिवंत असताना पंढरी दाखवलीच नव्हती. जुन्या पिढीतीलच नवरे ते. बायको म्हणजे चूल आणि मूल बस. बायकांची देखील काही विचारायची, ब्र काढण्याची हिंमत होत नसे नवऱ्यापुढं. नवरा मेला पण विठोबाच्या दर्शनाची इच्छा मात्र संगवाच्या मनाच्या कोपऱ्यात जिवंत राहिली. पोटची चार चार पोरं आणि दोन खात्यापित्या घरच्या लेकी असतानाही पंढरपूर बघायला जमेल, आपल्याला कधी कोणी पंढरपूर दाखवील ह्याचा संगवाला तीळ मात्र भरोसा नव्हता. कसा असेल भरोसा? प्रत्येक पोराकडे 3-3 महिने वार लावल्यासारखं पोटाला देतील ते खायचं आणि वळचण्याला पडून राहायचं. कोणीही फुकट खाऊ घालत नव्हतं. त्यांच्या घरी झाडलोट करायचं, जमेल तेवढी धुनी भांडी करायची, पोरं सांभाळायची. तेव्हा कुठे पोटाला 2 टाईम भाकर तुकडा मिळायचा.
सांगणार कोणाला? पोरं सगळे बायकांच्या तालावर नाचणारे. नवरा मेला आणि पोरांनी वेगळी चूल मांडली. नवऱ्याच्या 50 एकर रानाची गावपंचांनी वाटणी केली. 4 पोरांना 10-10 एकर वाटली. 10 एकर रान संगवाला ठेवलं. उद्देश हाच की 10 एकराच्या लोभानं तरी पोरं सुना नीट सांभाळ करतील असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. म्हातारी पोरांना जड झाली. 10 एकराची मालकीन अशी अन्नाला मोताद झाली. जिथं खायची मारामार तिथं पंढरपूरची वारी कसं शक्य आहे? महाराष्ट्रात आषाढी एकादशीसाठी वेगवेगळ्या भागांतून वारी निघते. दिंड्या जातात, लाखो भाविक पायी चालत पंढरीला जातात. संगवाच्या नशिबात तेही नव्हतं. अशिक्षित बाई एकटी जाणार तरी कसं? तीही कन्नड भाषिक. मराठी मुलखात कसं काय जमणार? बरं, गाव म्हणावं तर संगवाचं गाव तसं दूर कर्नाटकात, हम्पीच्याही पुढे. आपला विठुराया हम्पीच्या मंदिरातून पंढरपुरी आला असं म्हणतात. अभंगी आहे. कानडाओ विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लावी अलवेरू. कर्नाटकातून बरीच भाविक मंडळी पंढरपुरी दर्शन घ्यायला येतात, पण संगवा राहत असल्या भागातून वारी दिंडी वगैरे निघत नसे. तेव्हा संगवाचं पंढरपूरला जाणं अशक्य होतं म्हणा ना. असं असलं तरी प्रत्येक आषाढी एकादशीला संगावाने आपल्या पोरांच्या मागं पंढरीच्या वारीला जायचं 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 असं तुंतुन सुरूच ठेवलं होतं. कसं कोण जाणे, पण यावेळी आपल्याला देव पावला असं संगवाला वाटलं. यावेळी संगवाचा 3 महिन्यांचा मुक्काम तालुक्याला सगळ्यात लहान मुलगा गुंडूकडे होता. गुंडू शाळेत मास्तर होता. वाटण्या झाल्या असल्या तरी शेतीचं उत्पन्न येत होतं, पगारपाणीही बरं होतं. संगवा गुंडूला म्हणाली, लेका, मी आता म्हातारी झाली आहे. माझी अर्धी लाकडं मसनात पोचलीत, तेव्हा डोळे मिटायच्या आत मला एकदा पंढरपूर दाखव बाबा, तुझे लय उपकार होतील बघ. म्हाताऱ्या सासूचे बोलणे सुनेने चोरून ऐकले आणि फणकरण नवऱ्याला बोलली, एकदा काय ते दाखवून द्या तिला. संगवा 3 महिन्यांसाठी राहायला आली रे आली की गुंडूला बायकोची साडेसाती सुरू व्हायची. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बायको नुसती कटकट कटकट करायची. खाल्लेलं अंगाला लागत नसे. त्या रात्री गुंडू आणि त्याच्या बायकोचं संगवावरून कडाक्याचं भांडण झालं. गुंडूच्या बायकोने गुंडूला दम भरला. एकदा दाखवा शिर्डीला पंढरपूर आणि देवाला म्हणावं की बाबा आमचा एकदाचा पिच्छा सोडव ह्या शिर्डीपासून.
थेरडी काय, म्हातारी काय, कैदाशीन काय, वर्षभर सगळ्या सुनांकडून हेच ऐकावं लागत असे. लेकी माहेरी आल्या तरी भावांच्या आणि वहिनी मंडळींच्याच पुढं पुढं करीत. आईपेक्षा त्यांना माहेर जास्ती प्यारा वाटत असे. आई काय आज आहे उद्या नाही, पुढं साडी चोळी सणवार भाऊच करणार ना. लेकी आईलाच बोलत, तुझंच चुकत असेल, म्हातारपणी तोरा सोडावा माणसानं, असा उपदेश करून जात. गुंडूची बायको रात्रभर कटकट कटकट करीत होती. संगवाचे कान ऐकत होते आणि डोळे झरत होते. रात्रभर गुंडूलाही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी गुंडू आईला म्हणाला, अव्वा चल, ह्यावेळी तुला पंढरपूरला नेतोच. संगवाचा आनंद गगनात मावेना. धाकट्या लेकानं आपलं पांग फेडलं असं तिला वाटलं. पुढचे 8 दिवस रोज पंढरपूरचा विठोबा संगवाच्या स्वप्नात येऊ लागला. पंढरपूरला जायचा दिवस उजाडला. संगवाने आपली पिशवी भरली. तसंही पिशवीत भरण्यासारखं काय होतं म्हणा, 2 लुगडी 2 चोळ्या. निघताना पोरगा गुंडू बोलला, अवा पंढरपुरात भारी गर्दी असते, चोऱ्या माऱ्या होत्यात, तेव्हा गळ्यातली बोरमाळ आणि कानातलं इथंच काढून ठेव, नंतर काही लपडं नको. कितीतरी वर्षांपूर्वी केलेली आणि अंगावर झिजत आलेली बोरमाळ संगवाने काढून दिली. कानातली फुलं काढ की, गुंडू बोलला. कानातली फुलं काढून ठेवायला चोर काय कान कापून नेतील की काय? संगवा बोलली. कान ओरबडून नेतील बाई, ठेव काढून. संगवाचा नाईलाज झाला. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीच गुंडू संगवाला घेऊन पंढरपूरच्या ST स्टँडवर उतरला. ST स्टँडवर तोबा गर्दी होती. एवढी गर्दी संगवाने उभ्या आयुष्यात कधी पाहिली नव्हती. कधीतरी जत्रेला गेलं तर थोडीफार गर्दी दिसायची, पण इथे तर माणसांचा जणू महासागरच लोटला होता. लेका, किती गर्दी आहे रे बाबा, एवढ्या गर्दीत कसं होईल रे आपलं? गर्दी बघून संगवा बावरली आणि गुंडूला म्हणाली, तुला फार हौस होती ना आषाढी एकादशीला इथे येण्याची, चल चल आता. गुंडू खेकसला. संगवा गुंडू बरोबर चालू लागली. अव्वा, माझ्याबरोबर चालत राहा, चुकामुक नको व्हायला, असं म्हणत गुंडू भराभर पावले टाकत मंदिराकडे चालू लागला. संगवाही मागे मागे चालू लागली. थोडा वेळ गर्दीतून वाट काढत काढत दोघंही चालत राहिले. कसं झालं काय झालं समजलं नाही. संगव्वाला चकवा बसला आणि तिची गुंडूशी चुकामुक झाली.
कावरी बावरी होऊन संगवा आजूबाजूला पाहू लागली, पण गुंडू दिसेना. गुंडू, गुंडाप्पा, गुंडू अशा हाका मारीत ते आपल्या लेकाला शोधत राहिली, पण व्यर्थ. गुंडू दिसला नाही. घाबरून संगवा तिथेच रस्त्याच्या कडेला बसून राहिली. आपला पोरगा गुंडू नक्कीच आपल्याला शोधत शोधत येईल ह्या आशेवर. कावरी बावरी होऊन संगवा गर्दीकडे बघत होती. 2-3 तास असेच निघून गेले. गुंडू काही आला नाही. मराठी भाषा येत नव्हती. कानडी भाषेत संगवा लोकांना सांगत राहिली, विचारत राहिली, पण प्रत्येक जण घाईतच होता. तिचं म्हणणं समजून घ्यायला कोणालाच वेळ नव्हता आणि स्वारस्यही नव्हतं. दिवस कलू लागला. गुंडूची वाट बघून बघून संगवा थकली. शेवटी वाट फुटेल तिकडे चालत राहिली. दूर आडोशाला उभा राहून गुंडू हे सगळं पाहत होता. म्हातारला दूर दूर जाताना गुंडून पाहिलं. बरं झालं, पिढा गेली एकदाशी, असं स्वतःशीच बोलला आणि चोरासारखं तोंड लपून लपत छपत ST स्टँडकडे लगबगीने निघाला. बायकोनं सांगितल्याप्रमाणे आणि मनात ठरवल्याप्रमाणे काम फत्ते झालं होतं. उद्या दुपारपर्यंत तो सोलापुरात एखाद्या लॉजवर ताणून देणार होता. मग पुन्हा पंढरपुरात कंप्लेंट द्यायला जाणार होता. घाबरलेली भेदरलेली संगवा वाट फुटेल तिकडे चालत होती. गुंडूला तिची नजर शोधत होती. तिला बिचाराला काय माहीत की दिवट्या पोरानं तिला अनोळख्या ठिकाणी सोडले आहे आणि तो निघून गेला आहे परत न येण्यासाठी. रात्र पडली. संगवा चालत होती. चालता चालता तिला एक मंडप दिसला. तिथं खूप सारी माणसं जेवत होती. संगवा तिथं पोचली. कोणी कार्यकर्ता होता, तो म्हणाला, मावशी चल बस जेवायला. संगवाला तर एक फक्त कानडी येत होतं, मराठी तिला कुठलं समजायला. कार्यकर्त्याने खुनीनेच बस जेवायला असं म्हटलं. तशी हातातील पिशवी सावरत सावरत संगवा पंक्तीत बसली. जेवण झालं. आता पुढे काय? गुंडूला कसं न कुठं शोधायचं? त्यापेक्षा आपण इथंच कुठंतरी बसून राहू. गुंडू येईल शोधत, उगी चुकामुक नको व्हायला. आईचं भाबडं मन. संगवा मंडपाच्या बाजूला बसून राहिली. आषाढी एकादशीची यात्रा असल्याने पंढरपूर शहर रात्रभर जागं होतं. रस्त्यावर माणसांचे लोंढे वाहत होते. रात्र संपली, सकाळ झाली. गुंडू काही आला नाही. रात्रीच्या त्या कार्यकर्त्याने संगवाला असं बसून राहिलेलं पाहिलं आणि विचारपूस करायला आला. मावशे, असं का बसून आहेस?
संगवाला त्याचं बोलणं समजे ना. ती कानडीत काहीतरी बोलू लागली. कार्यकर्त्याला लक्षात आलं की हिला मराठी येत नाही. त्यानं एका पोराला हाक दिली, ए बसवन्ना, इकडे बरं जरा. बसवन्ना नावाचा एक तरुण तिथे आला. ही मावशी कानडीत काहीतरी म्हणते आहे, जरा बघ बरं. कार्यकर्ता म्हणाला. बसवन्ना संगवाला बराच वेळ कानडीत काहीतरी विचारत होता, बोलत होता. बोलणं झालं तसं तो कार्यकर्त्याला म्हणाला, नाही नाही रे, नेहमीचीच गोष्ट आहे बघ. हिचं पोरगं हिला यात्रेत सोडून निघून गेले बघ. कार्यकर्त्याने एक सनसनीत सोलापुरी शिवी संगवाच्या पोराला हसडली आणि बसवन्नाला म्हणाला, असं कर, तुमच्या बाराहळीच्या महाराजांच्या मठात नेऊन सोडीला. तिथं बरेच कानडी लोक येतात जातात, कोणतरी पोचती केली तिच्या गावी या मावशीला. बरं म्हणत बसवन्ना संगवाला कानडीत बोलला आणि मग संगवा त्याच्या मागून मठाकडे निघाली. दुसरा दिवस उजाडला. गुंडू पंढरपूरला पोलीस चौकीत आला. बहुतेक पोलीस यात्रेच्या बंदोबस्ताला गेले होते, त्यामुळं पोलीस चौकात फक्त वयस्कर हवालदार रंगनाथ तेवढा बसला होता. गुंडू हवालदाराच्या टेबलाजवळ गेला आणि बोलला, हवालदार साहेब, हरवल्याची तक्रार दाखल करायची आहे. हवालदार रंगनाथने गुंडूला नक्षिकांत निहाळलं. कोण हरवलंय? गुंडू म्हणाला, आमची आव्वा, म्हणजे आमची आई. रंगनाथ, वय? गुंडू, वय वय असेल बघा 76-77. आई हरवली आहे की तूच गर्दीचा फायदा घेऊन सोडून आलास? रंगनाथने विचारलं. हवालदारच्या प्रश्नाने गुंडू चपापलाच. चेहरा पडला होता तरी मग उसना अवसरानत म्हणाला, असं काय बोलता हो हवालदार साहेब? कसं आहे बेटा, हे केस असेच नाही काळेचे पांढरे झालेले. आषाढी कार्तिकीला तुमच्यासारखे लई श्रावणबाळ येतात तक्रार करायला, माझी आई हरवली, माझा बाप हरवला असं सांगत. रंगनाथ म्हणाला. गुंडू काही बोलला नाही. हां, एखादा फोटो बिटो आहे का? हवालदाराने विचारलं. गुंडूने लगेच खिशातून पाकिट काढलं आणि त्यातून संगवाचा एक पासपोर्ट साईज फोटो काढून हवालदाराला दिला. हवालदार रंगनाथ बोलला, मला वाटलं की फोटो नाही म्हणशील, मोबाईलमध्ये शोधशील, पण तू तर बेटा एकदम तयार निशी आला आहेस. छान, मस्त. बस तिकडे, तो फॉर्म भर, त्यावर फोटो लाव आणि मला आणून दे. गुंडूने फॉर्म भरला, त्यावर संगवाचा फोटो लावला आणि तो हवालदार रंगनाथकडे दिला. हवालदाराने सगळी माहिती डोळ्यांखालून घातली. पत्ता, मोबाईल नंबर वगैरे वगैरे सगळं सगळं खरं लिहिलं ना बाबा?
हवालदाराने विचारलं. हो साहेब. हे बघ, आता यात्रेच्या 4 दिवसात सगळे पोलीस बंदोबस्तात आहेत, तेव्हा 4 दिवस तुला तुझ्या आईला शोधता आलं तर शोध. नशीब तुमचं, सापडली तर सापडली. एखाद्याने जर तुझ्या आईला समजा इथं चौकवर येऊन आणून सोडलंच तर मग आम्ही तुम्हाला तुमच्या फोनवर फोन करून कळवू. काय तेव्हा घेऊन जा मग. पडत्या फळाची आज्ञा शिरसावंद्य मानून गुंडू झटक्यात पसार झाला. गुंडूने त्या फॉर्मच्या 20-25 रंगीत झेरॉक्स कॉपी काढून काही दुकानात लोकांचा राबता असतो अशा ठिकाणी चिकटवून दिल्या. मोबाईलमध्ये त्यांचे फोटो काढून घेतले. हवालदार रंगनाथ स्वगत बोलला, नक्कीच ह्या करंट्यांना आपल्या आईला गर्दीत सोडून दिलंय. देवा पांडुरंगा, तुझ्या यात्रेत बघ माणसं काय काय उद्योग करतात ते. 12 हळीच्या महाराजांच्या मठात बरीच कानडी भाविक मंडळी दर्शनाला मुक्कामाला येत असत, पण कुणीही संगवाच्या कामी आलं नाही. कोण नको ते झंझट गळ्यात बांधून घेईल. 4 दिवस संगवा मठात राहिली. मठातील लोकांनी तिला परकं वाटू दिलं नाही. 4-5 दिवसांनी मठाचे व्यवस्थापक संगवाला घेऊन पोलीस चौकीवर गेले. योगायोगाने त्यावेळी हवालदार रंगनाथ ही ड्युटीवर होता. हवालदाराने संगवाचा फॉर्म काढला आणि त्यात दिलेल्या फोनवर फोन केला. चुकीचा फोन नंबर आहे हा, फोन तपासून पहा, असा मेसेज आला. व्यवस्थापकांनी आणि हवालदाराने पुन्हा पुन्हा फोन केला, पण व्यर्थ. गुंडूने मुद्दामच चुकीचा नंबर दिला होता असं दिसत होतं. आता काय करायचं? रंगनाथ हवालदार व्यवस्थापकांना म्हणाला, साहेब, तुम्ही या मावशीला काही दिवस तुमच्या मठात ठेवून घ्या. जर जगात माणुसकी शिल्लक असेल तर हिचे नातेवाईक नक्कीच हिला शोधत येतील. पांडुरंगाच्या दरबारात न्याय होतो, थोडा वेळ लागेल. आठवडा उलटल्यानंतर गुंडू आपल्या गावी गेला. अतिशय दुःखी आवाजात त्याने आपल्या भावांना, बहिणींना आई संगवा यात्रेत हरवल्याचं सांगितलं. आपण स्वतः 4-5 दिवस संबंध पंढरपूर पालतं घातलं, पण आईचा शोध लागला नाही हे सांगितलं. भाऊ बहिणी दुःखी झाले. संगवाच्या सुना मात्र म्हातारी हरवली हे ऐकून सुखावल्या. हा हा म्हणता गावात खबर गेली. अख्खा गाव संगवाच्या घरी लोटला. लोकांना विश्वासच बसत नव्हता. नातेवाईकांना निरोप गेले. नातेवाईक येऊन सांत्वन करून गेले आणि संगवाच्या नावी असल्या 10 एकर जमिनीची वाटणी 4 मुलात करण्यासाठी संगवाच्या मुलांनी गावपंचांना बोलवलं. वाईट गोष्टींसाठी नशीब साथ देतच असं नाही. वाटणीसाठी पोरांनी पंचांना बोलावलं. त्याच दिवशी संगवाचा 80 वर्ष वयाचा चुलत भाऊ संगवा हरवल्याची बातमी ऐकून आपल्या भाच्याना भेटायला आला.
वाटणीची गोष्ट ऐकून तो भडकला. लेको, तुमची माय हरवली आहे, अजून मेली नाही. आपल्या म्हाताऱ्या आईचा शोध घ्यायचं सोडून तिच्या हिश्श्याची वाटणी करायला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. पंचमंडळीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याने आपसात चर्चा केली. पोरांनो, तुमचा मामा बोलतो ते 16 आणे रास्त आहे. तुमची आई हरवली आहे, ती मेली नाही. आईचा शोध घ्यायचं सोडून तुम्ही तिच्या हिश्श्याची वाटणी करायला निघालेत, हे काही शोभत नाही. गावच्या बायलेकीला असं अनाथासारखं सोडून देणं एकदम चुकीचं आहे. आम्हा पंचमंडळींचं असं म्हणणं आहे की तुम्ही संगवाचा शोध घ्यावा किंवा ती सापडत नाही, तिची फाईल बंद करण्यात आली आहे असं पोलिसांतून लिहून आणावं, मगच आम्ही वाटण्या करू. पंच चारी मुलांना म्हणाले. गुंडू सकट सगळ्या भावांच्या गोट्या कपाळात गेल्या. खरी बाब फक्त एकट्या गुंडूलाच माहीत होती. तो सगळ्यांना खोटं बोलला होता. या कृत्याचा तो एकटाच भागीदार आणि जबाबदार होता. आता पंचायत झाली. भावांना सांगावं तर सगळे छीतू करतील. वाल्याच्या पापाचा भागीदार कोणीच झालं नव्हतं. ठीक आहे, मी पुन्हा एकदा शोध घेतो आणि अव्वा सापडली नाही तर आणतो 8-15 दिवसात पोलिसांकडून रिपोर्ट. गुंडू बोलला. 15 दिवस असेच निघून गेले. संगवा मठात राहिली. तिच्यासारखेच घरच्यांनी टाकलेले काही अभागी जीव मठात राहत होते, सेवा देत होते. संगवाही झाडू मारणं, स्वयंपाकघरात पडेल ती कामं करणं अशी कामे करीत राहिली. सुरुवातीला सुरुवातीला संगवाला थोडं वाईट वाटलं, पण तिला तिच्या मुलांच्या संसारात तरी आपल्याला काय मोठं सुख होतं. इथं काम होत होतं पण अपमान नव्हता. लोक परके होते पण समदुःखी असल्याने त्यांच्यात एक प्रकारे जिव्हाळा निर्माण झाला होता. पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण किती वर्ष तरसलो. आता रोज पांडुरंगाला भेटता येत होतं. संगवाला आता पंढरपुरातच आपला देह ठेवावा असं वाटू लागलं होतं. काही झालं तरी आईचं आतडच निराळं. दर 3-4 दिवसांनी ती व्यवस्थापक साहेबांना गुंडूला फोन लावा म्हणायची. तिच्या मनाच्या समाधानासाठी ते फोन लावून देत, पण गुंडूने खोटा फोन नंबर दिला असल्याने कधी फोन लागतच नसे. तरीही संगवा अधूनमधून फोन लावा म्हणून आग्रह धरायची. कधी कधी एकटी बसलेली असली की संगवा विचार करत असे, 6-6 पोटची लेकरं असताना एकानेही आपल्याला शोधत येऊ नये, अशी कशी माया आटली असेल. असंच दुपारी संगवा क्षणभर पडली होती. एकदम तिला आठवलं, थोरला पोरगा बोलला होता, अव्वा दर 3 महिन्यांनी तुला इकडून तिकडं, तिकडून इकडं यावं जावं लागतंय, मला लई वाईट वाटतंय बघ. अव्वा तू एक गोष्ट कर, तुझ्या हिस्स्याचे 10 एकर वावर माझ्या नावावर कर, मी तुझ्या जन्मभर सांभाळ करीन. त्या 10 एकर रानासाठी तर पोराने आपल्यासोबत असं केलं नसेल, काय भरोसा.
संगवाने विचार केला. लोकांची वाट बघून बघून संगवाचं मन कोरडा झालं. आता तिची आशा आणि इच्छा दोन्ही मरून गेल्या. आपलं घर, मुलं, मुली, नातवंड सगळं सगळं ती विसरली. महिना दीड महिना उलटला. गुंडूला वाटलं आता प्रकरण शांत झालं असेल. पोलिसांनी आईची फाईल सापडत नाही असा शेरा मारून बंद केली असेल. तेव्हा हीच वेळ आहे, आपण पंढरपूरला जाऊन पोलीस ठाण्यातून लिहून घ्यावं. पुन्हा पुन्हा चकरा मारायला नको म्हणून गुंडूने आपले दोन भावांनी साक्षीला दोन गाव पंच बरोबर घेऊन पंढरपूर गाठलं. वाईट कृत्य करताना नशीब नेहमीच तुमची साथ देईलच असं नसतं, ह्याची पुन्हा एकदा गुंडूला प्रचिती आली. गुंडू आणि मंडळी पोहोचली नेमकं त्याच वेळी बाराहाळी मठाचा व्यवस्थापक तिथे काही कामासाठी आलेला. गुंडूने पोलीस ठाण्यात संगवा संदर्भात चौकशी सुरू केली. तसं व्यवस्थापकांनी कान टावकारले आणि त्यांचं संभाषण ऐकू लागले. नेहमीचा शिरस्ता त्याप्रमाणे हवालदार काहीही रेकॉर्ड वगैरे न बघता ठामपणे सांगत होता. अजूनही तपास सुरू आहे रे बाबा, तपास लागला की सांगू तुम्हाला. गुंडू आम्हाला तसं लिहून द्या म्हणून हुज्जत घालत होता. मंडळी, तुम्हाला मी काही मदत करू शकेल का? दोघांचं संभाषण थांबवत व्यवस्थापक बोलले, आम्हाला पोलिसांकडून रिपोर्ट पाहिजे, तुम्ही आम्हाला काय मदत करणार? गुंडू म्हणाला, मी तुम्हाला तुमच्या आईची भेट घालून दिली तर. व्यवस्थापक बोलले. गुंडू म्हणाला, काय तुम्हाला माहीत आहे आमची आई कुठे आहे ती? हे विचारताना त्याचा चेहरा पार पडला होता, तर बाकीच्या मंडळींच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होते. होय, तुमची आई आमच्या मठात सुखरूप आहे, तुम्ही तिला भेटा आणि घेऊन जा, व्यवस्थापक म्हणाले. जमलं ना? चला आमच्या रजिस्टरमध्ये व्यक्ती सापडली अशी नोंद करा आणि निघा बरं इथून, पोलीस हवालदार बोलला. गुंडूचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. सगळी मंडळी बाराहाळी महाराजांच्या मठात पोहोचली. मठाच्या ऑफिसात सगळ्यांना बसायला सांगून व्यवस्थापक आतल्या बाजूला गेले. संगवा इतर बायकांच्या सोबत काहीतरी निवडत बसली होती. मावशे चल, तुला एक गंमत दाखवायची आहे, व्यवस्थापक बोलले. संगवा व्यवस्थापक साहेबांच्या मागे मागे ऑफिसात आली. पाहते तर गुंडू, दोन भाऊ, गावातील दोन पंच तिथे बसलेले. संगवाला पाहताच गुंडू त्याचे भाऊ पुढे झाले आणि अव्वा असं म्हणत बिलगू लागले. 2 महिन्यात संगवाचा जो मुलांबाबत भ्रमनिरास झाला होता त्यामुळे संगवा मुलं, नातवंड, संसार वगैरे सगळं सगळं विसरले होते.
आईचं हृदय पण तेही कोरडं झालं होतं. दोन्ही हाताने तिने पोरांना दूर ढकललं. शामराव, कोण आहेत ही पोरं? मला का बिलगत आहे ती? गावच्या पंचाकडे बघत ती बोलली, अक्का, ही तुझी पोरं, तू ओळखलं नाहीस? शामराव बोलला, माझी पोरं? शक्यच नाही. मला यात्रेत सोडून जाणारी माझी पोरं, स्वतःच्या आईला 3-3 महिने मोलकरीण राबावी तसं वागवणारी माझी पोरं, माझ्या नावे असल्यास 10 एकरावर डोळा ठेवून असणारी माझी पोरं, शक्य नाही, शक्य नाही. माझ्या दुधात खोट असेल तेव्हाच अशी अवलाद पोटाला आली. संगवा फनकाराने बोलली. संगवाने पोरांच्या कर्तुतीचा पाढाच वाचला तेव्हा गुंडू आणि त्याच्या भावाच्या थोबाडीत खेटरानं मारल्या झालं. तिघेही चुपचाप बसून राहिले. संगवा पुढे बोलू लागली, शामराव, अशी अवलाद जन्माला घालण्यापरीस वांज राहिलेलं बरं. मी सालोसाल विनंती करीत होते की मला पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला घेऊन चला, तर ह्यांनी मला इथं बेवारस असल्यागत सोडला, निघून गेले. 2 वक्ताच्या रोटीला मोताद केलं मला. नको नको, त्यांचं घर नको, त्यांची रोटी नको आणि त्यांचा रोज रोजचा अपमानही नको मला. आता उरलेले 5-7 वर्ष अशीच कुठंतरी निराश्रित म्हणून काढेन आणि इथंच माऊलीच्या पायाशी मरून जाईन मी. अक्का, अशी कठोर होऊ नका. किती झालं तर तुझ्या हाडामांसांची आहेत ही लेकरं. चल घरी परत परत चल. शामराव बोलला. आता शक्य नाही. ही माझी पोरं नाहीत, ते त्यांच्या बायकोंचे नवरे असतील. मी नाकारत आहे त्यांना, नाकारत आहे मी. माझ्यासाठी ते तेव्हाच मेले ज्या दिवशी त्यांनी मला सोडलं. बस, आता यापुढे बोलण्याची इच्छा नाही माझी. संगवा म्हणाली. संगवा निघून गेली. पंच आणि पोरं सुन्न होऊन बसून राहिली. इतक्यात संगवा परत आली आणि शामरावाला म्हणाली, शामराव, ह्या अभागी म्हातारीवर एक उपकार करा, एक उपकार करा. बोला का, सांग काय करू? शामरावाने विचारलं. संगवा, माझी 10 एकर जमीन ह्या मठाला देऊन टाका. असे मठ, अशी माणसं आहेत म्हणून आमच्यासारख्या बेवारस लोकांना आसरा भेटत असतो. एवढं काम जरूर करा आमचं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.